नमस्कार मित्रांनो, तर आताचा सांगायचा मुद्दा म्हणजे काय विषय माहिती आहे का? विषय म्हणजे तुम्हाला सांगतो, मी आलोय केळीच्या बागेत. कशाला आलोय तर कारण तुम्हाला सांगतो, मी आलेलो आहे कामाला. कामाला आलोय. ही टोपी, हा बघा इथं टावेल, हे टावेल आपला असा असा गळ्यात असतोय. हे बघा, हे असं ओकेमध्ये नियोजन आहे. आणि तुम्हाला दाखवतो, इथं इथंच आहे माझ्या पशीच आहे, आणून दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, ही इळा आणि ही पट्टी. पट्टी म्हणजे कशासाठी ही इळा आणि ही पट्टी तुम्हाला सांगणार आहे मी. तर ही इळा आहे हे कापण्यासाठी, ही पट्टी हे आपण पिशव्यांना लावतो बघा पट्टी. आणि विषय काय आहे, ही पट्टी कशासाठी म्हणता तुम्ही, तर ही पट्टी जी केळी कल्ली किंवा तुम्हाला सांगतो ती पिचकून पडणार आहे किंवा ती मो बुडातनं ढिली झाली, तिचा जिकडं कल असन ती दोन बांबू आहेत असं, त्या बांबूने असं टेकान द्यायचं, झाड सरळ करायचं थोडं आणि सरळ करून त्याच्यावरच्या फांदीत तुम्हाला सांगतो बांधायचं आणि दुसऱ्या झाडाला ओढून बांधायचं. तेव्हा ती केळी जास्तोर पडणार नाही, काय होणार नाही. त्या पद्धतीनुसार तुम्हाला सांगतो मालकाने सांगितलंय, जी केशव झाडं काढलेली आहेत ती झाडं सरळ करायची आणि बांधायची दुसऱ्या झाडाला, दुसऱ्या झाडाच्या बुडात. तर महत्त्वाचा विषय असा झाला आहे मित्रांनो, मी आता कोमलला फोन केलता की म्हणलं दादाकडे ध्यान ठेव. दादाने दादाने रात्री काय दादाने रात्री काय दादाला वाटलं काय माहीत नाही, दादा कशाला वैतागलं काय माहीत नाही. मग कोमलला फोन केला, म्हणलं दादाकडे ध्यान ठेव, दादा कुठं हिवडी हिवडूशी बाटली भेटतीयन, कुठं भेटतीयन, आणायची ती प्यायची, त्याने जे माणूस खलास होतं जातन, कुणाला तुम्हाला त्रास नको काय नको. बरं, आम्हाला त्रास असू नाही तर नसो, त्रास तर तुम्हाला सांगतो काढल्याशिवाय मार्ग नाही. म्हातारा माणूस आहे, आपण पण म्हातारा होणारच आहे, बरोबर का? आपण पण म्हातारा होणारच आहे. मग दादाला मी तुम्हाला रात्री तर वा लाईव्हमध्ये दावलं या, दादा काय म्हणत होतं, एवढं एवढीशी बाटली भेटते आणि ती मला आणून देईन, मी जातो आणि मी खलास होतो आणि हे करतो आणि ती करतो. मग दादाला म्हटलं, दादा व्हिडिओ कट झाल्यावर दादाला म्हटलं आमच्यापासनं काय त्रास आहे का बाबा तुम्हाला? भाकर टायमाला नाही किंवा तुम्हाला सांगतो खायला टायमाला नाही, पाणी टायमाला नाही, चहा टायमाला नाही, आंघोळीला पाणी टायमाला नाही, किंवा तुमचं धोतार कवा बाबा तुम्हाला सांगतो बाथरूमने संडासने तुम्हाला सांगतो भरलेलं असतंय ती कवा धुलं नाही, किंवा तुम्हाला अडचण काय आहे सांगा, किंवा रातचं अंधारचं तुम्ही हाक मारल्यावर आम्ही कोण उठत नाही किंवा बाहेर येत नाही. हां, अशा तर कुठल्या गोष्टी नाही त्या. तुमचं नाही काय, पण मलाच आता सण व्हाय नाही. आता मस्त सण व्हाय नाही, पण आता काय करणार काय? आता म्हातारा माणूस आहे, तुम्हाला सांगतो लहान लेकरासारखा असतंय. आपण बी पिल्या तुम्हाला सांगतो शिकेली पिल्याने तरी बी आम्हाला धुवायला लागते, कारण बारीक आहे. आता म्हातारं आपण बी म्हातारं होणार आहे, किंवा आपण ते आपण आजोबा इतकं जगू शकत नाही. त्यांनी खाल्लंय तुम्हाला सांगतो जुनं जुनं खाल्ल्यामुळं त्यांच्या इतकं जुनं खाल्ल्यामुळं त्यांच्या इतकं आपण जगू शकत नाही. हां, मग आता इथं कामावर पण तुम्हाला सांगतो लक्ष लागा नाही. दादाची काळजी वाटते किंवा म्हातारं दादा काहीतरी तुम्हाला सांगतो आणायचं बाटली फिटली बसायचं पिऊन काहीतरी कुटाणा. मला तर वाटत नाही की दादा पेत्यानच म्हणून किंवा काय करत्यान जेवाचं बरं वाईट. किती केलं तर कोणाला मरू वाटतं का सांगा? मस्त माणूस देवाला म्हणतं की म्हातारं झाल्या मला मरण यावं, मला हे यावं, मला ती यावं. पण मरण हे तुम्हाला सांगतो किती जरी चांगलं असलं तरी मरू वाटत नाही, काय जरी झालं तरी. पण काय कारण असते ती म्हाताऱ्या माणसाचं तुम्हाला सांगतो. कोमलला फोन केला, कोमलला म्हणलं दादाला जेवाय दिलं का? कोमलला म्हणले दिलंय, जेवाय दिलं या, चिया दिलाय सकाळी, आंघोळ पांघोळ सगळं ओकेमध्ये माझ्या देखत झालेलं आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. फक्त वाटतं की बाबा काळजी लागती, रात्री दादा का असं बोललं, असं बोलायला नव्हतं पाहिजे दादाने. हा, कामावर लक्षच लागा नाही. आपलं मालकाने सांगितलं तेवढं आपलं तुम्हाला सांगतो करायचं हळूहळू हळूहळू. गड तुम्हाला सांगतो आता ही गड बी तुम्हाला सांगतो रेलायची, बांबू आणले ते बांबू तिकडे इथं झाडा लावले ते बांबू. म्हणलं एक व्हिडिओ बनवावा आणि तुम्हाला सांगावं की हो की काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे.
इथं खाली चालू आहे केळीत पाणी, पाण्याचा आवाज तर तुम्हाला येतच असेल थोडाफार. मग आता ही कुठं कुठं झाडं तुम्हाला सांगतो काढली ती, आता तुम्हाला दावतो मी. हा बघा, हा का तिथं झाड पडलंय या, चला दिसतंय का कुठे गेलं? हा का इकडं, हा का ही झाडं अशी मधनं गड मोठा झाला ना केळीचा, हा का ही झाड कल्लंय, ह्याला तुम्हाला सांगतो टेकान द्यायचं आणि सरळ करायचं जरा. का तिकडं पट्ट्या बांधल्या त्या, बघितलं का? तिकडं पट्ट्या बांधल्या त्या, तिथं हे झाड काढलंय, हे केलं या त्या गाडात तुम्हाला सांगतो परत वाळल्याला पाला असतोय, ती पाला काढायचा, परत त्याची कंबळं मोडायची, तिथं खाली एक केळ ठेवायचं, असं बरीच कामं असते ती. सकाळी मालकाला फोन केला आज काय करायचंय, तर मालकाने सांगितलं की केशव जी केळी काढलेली आहे किंवा तुम्हाला सांगतो ती पडणारच आहे, ती केळीची झाडं ओढून बांधा. चालतंय, ठीक आहे. हे असं तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे बघा खोटं बोलणार नाही. त्या दिवशी हाफ शर्ट आणला होता आणि ऊसातलं ड्रीप जोडायचं होतं, तर हे बघा ड्रीप कसं कापलंय बघितलं का? हा का फुल शर्ट, त्याच्यामुळं परत ती शर्ट नवीनच आणला. हा बघा इथं कापलंय असं, बऱ्याच जाग्यावर कापलं, इथं तोंडाला पण कापलं होतं. हा का कुठं नाही कुठं कष्ट केल्याशिवाय मार्ग नाही. आपल्या धंद्या पाण्यात यश नाही, धंद्या पाण्याने आपला सपोर्ट दिला नाही, मग दिला सपोर्ट, मग सात वर्ष धंदा केला, पण शेवटी तुम्हाला सांगतो चला नाच आता आता मग आपलं डबा बांधायचा आणि सरळ निघायचं. हे डोकं नुसतं सान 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 करतंय. आता कोमल काय गड्या अवघडच खेळ आहे, कोमलच्या जेवायला ताप आहे म्हणजे. कोमलला तर मी सांगितलंय की दादा ध्यान ठेव, दादा लक्ष दे, दादा दोन तीन टाईम जेवण चहा सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं असलं म्हणजे दादाचं बिनगुरे असते. पण कसं असतंय, दादाला हाय मुळ्याचा त्रास, आणि ती बऱ्याच दिवसापासून नाही, लई दिवसापासून नाही, लई दवाखाना केलं, काय केलं, पोट टांबारतं, बाथरूम संडास होत नाही लवकर, सारखं जायला लागतंय. आता त्याला मी तर काय करू शकतो मला सांगा तुम्ही, मी तर काय करणार. तुम्ही तर बघितलं गेला पहिला व्हिडिओ की टेंभुर्णीपर्यंत दवाखान्यात नेलं, दवाखान्यातनं आणलं, किती अपघात झाले आमची आम्हाला माहिती आहे. अख्खा दवाखाना संडासने दादाने भरावला होता.
जाऊन ते असून जा मित्रांनो, चला करतो कामाला सुरुवात. काम तर केलंच पाहिजे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.